धोबी परीट समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करून घ्यावा या मागणीसह निवेदन प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना देण्यात आले. अशी मागणी भुसावळ शहरातील परीट धोबी समाज बांधवांनी केली आहे. यावेळी कैलास शेलोडे जिल्हाध्यक्ष, रमेश नारे संस्था अध्यक्ष, गोपाळ बाविस्कर, बाळू शेलोडे, नरेंद्र वाघ, तुळशीदास देवबेकर, वामन सपकाळे, अनिकेत वाघ, रवींद्र वाघळे, ज्ञानेश्वर कमचक, किसन बाविस्कर, बंडू सपकाळे, राहुल रोकडे, संतोष शेलोडे, आनंदा सुरडकर, माधव बोरसे आदी समाज बांधव उपस्थित होते. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
जमलेले आम्ही सर्व धोबी समाज बांधव, आदरणीय आमचे धोबी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातल्या आमच्या धोबी समाज बांधवांच्या जितकेही संघटना आहे, आज सर्व संघटना मिळून आज आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून एक प्रांत साहेबांना आम्ही आत्ताच इथे निवेदन दिलेलं आहे. निवेदनचा विषय असा आहे की भारतामध्ये अठरा राज्यामध्ये धोबी समाज एस सी कॅटेगरीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठ सालीपासून धोबी समाजाला एस सीमधून काढून ओ बी सीमध्ये टाकण्यात आलेले आहे. हे जे पाप हे ज्याही व्यक्तीने केलेलं आहे, अशा व्यक्तीचा आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला धोबी समाज तीव्र निषेध करत आहे. दोन हजार सहामध्ये ज्यावेळेस नागपूरला मोर्चा निघाला, त्यावेळेस आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे त्या मोर्चामध्ये सहभाग झाले होते व त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. त्यामध्ये जयंत पाटील साहेब ते अर्थमंत्री होते, तेही तिथे उपस्थित मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की धोबी समाजावर जो अन्याय झालेला आहे, आम्ही हा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांनी त्यावेळेस अर्थमंत्री जयंत पाटील साहेबांनाही सांगितलं होतं की तुम्ही ताबडतोब या धोबी समाजाची जे मागणी आहे त्यांचा अंत बघू नका, तुम्ही जितक्या लवकरात लवकर होता होईल काम ते ओबीसी मधून काढून त्यांना एस सी कॅटेगरीमध्ये टाकण्यात यावे. पण तेव्हापासून तर अजूनही आमची मागणी पूर्ण होत नाही आहे. महामंडळाचा विषय असेल, महामंडळाचा विषय मागच्या वर्षी एकनाथराव शिंदे, अजित पवार साहेबांनी डिक्लेअर केला, पण नंतर दुसऱ्या वेळेस जो दोन नंबरची यादी निघाली त्यामध्येही धोबी समाजाचं नाव वगळण्यात आलेलं आहे. पण प्रत्येक वेळा धोबी समाजावर हा अन्याय होत आहे. ह्या महाराष्ट्रातला आज तीस पस्तीस लाख धोबी समाज बांधव आहे, पण जो ही सत्ताधारी सत्तेमध्ये आल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. फक्त म्हणजे धोबी समाजाचं मतदान घ्यायचं आणि धोबी समाजाची जी मागणी असेल तर हे पूर्ण करत नाही, हे कुठपर्यंत योग्य आहे? आता आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून आज संपूर्ण तहसीलदार असेल, प्रांत साहेब असेल, कलेक्टर साहेब असेल, आज संपूर्ण संपूर्ण धोबी समाज एक निवेदन देत आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये जर कधी आमचा निर्णय बाहेर निघाला नाही ओबी एस सीचा, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घरी बंगल्यावरती नागपूरला आम्ही साखळी उपोषण संपूर्ण महाराष्ट्राला धोबी समाज करणार आहे. आज आम्ही या माध्यमातून सर्वांना सरकारला चेतावणी देत आहे.